या ठिकाणी बघू शकता दहशत इथं.
बाबा, गाडी गेली गाडी.
या ठिकाणी दहशत बघू शकता नंद्याची तुम्ही, कसली दहशत आहे नंद्याची. नंद्या आला की इकडे बघा कसे झाले सगळे, फॅबऱ्या बॅबऱ्या होल झाले, गाबऱ्या गोल झाले. ए वरी चढ, वरी चढ, वरी चढ.
अरे अरे अरे.
की तुम्ही दोघी चालायला, तुला डायलॉग बोलायचं आहे किंवा बाई माझ्याकडे तर लय पैसे आहेत, आता कसं करायचं? मग तू काय म्हणायचं, अगं ही तर चोरट्याचा रोड आहे, कसं करायचं गं, पण आपण दबकत दबकत जाऊ. मग ही बकुळी मागून ऐकलेली असते. मग हिला तुम्ही मागच्या बारीस भिडवलं होतं का, त्या भिडवलं होतं ना, तर तसंही डबल तुला भेडवायचं काय, तू काय म्हणायचं आता थाकी ते ह्यांना, मग ती पुन्हा भूताचा मांस घालायचा आणि त्यांना भेडवायचं, ह्यांना पाडायचं आणि ह्यांचं जी काय ह्यांच्यापाशी बॅग बिग आहेत ते लुटायचं आणि पळून जायचं.
हा ही वाले. हा
हां, हा सीन आहे, लक्षात आला? प्रॉपर करायचं, व्यवस्थित करायचं. एकदा रिहर्सल करून दाखवा मला, चला रिहर्सल करा. जर तू बाग बॅकला जा.
इथं करू मी बॅकला. ए हाय
हां व्यवस्थित करून दाखव, चल.
अयो.
हां राहू दे, चल. हां रेडी, ॲक्शन. चल दोन पावलं चलून बोलायचं. हां हां ॲक्शन.
अगं आपल्यापाशी लय पैसे आहेत, आपण आता काय करायचं? हो ग, हे चोरट्याचं रोड आहे, आपण दबकत दबकत जाऊ हं? हो.
हां तू बोल का डायलॉग, लगेच इथंच बोल.
बाई गेल्या वर्षी मला भेव घातला होता ना, मला मिरगेचा दोरा पाडला होता ना, आता ह्यांना मी नाही सोडत. आता मी काय करते, मी ह्यांना भेव घालते आणि ह्यांच्याकडचे सगळेच्या सगळे पैसे लुटते आणि मी बी पळून जाते. त्याच्यामुळे मला उगाच म्हणत नाही बकुळा चोर म्हणून.
हां प्रॉपर प्रॉपर. हां ओके. अरे तर अशा प्रकारे पहिला सीन होणार आहे आणि पहिलं रील्स तयार होणार आहे आमची आजच्या तारखेमधली.
असं घ्यायचं.
तर पात्रा कंटिन्यू.
मला मारू नकोस आहो, मी तुला गिफ्ट घालायला थांब.
काय बी आगाव पोरगी काय बी करते माकडे, तुला कळत नाही का?
बरं ही नाही आवडलं का? ओके घाल. वाघ आहे हा बघ वाघ. ही कसं करते? हा आवडलंय ना?
ए चल लवकर चल, शूटिंग करायची, चल बस कर, चल.
थांबा की. बरं हे पण अस्वलाचं देतो का तुला?
ए चल गे, ए पोरी चल.
हा बघ हे अस्वलाचं, इकडं बघ. हा येईल ते येईल. हा आता ह्यांचे दाखवते.
कोण आहे? कोण आहे?
हे बघा, हे भेण्याची प्रॅक्टिस आहे यांची.
कोण आहे?
मी भूत आहे.
बोल रे तू पहिले सुरुवातीला म्हणायचं नमस्कार नमस्कार.
सुरुवात काय सांगा.
हां तुम्हाला ही आहे पोरगा, तू म्हणायचं हो अहो ही पोरगा लय श्रीमंत आहे, लय मोड लय श्रीमंत आहे. चाल राहू द्या, लय श्रीमंत आहे, लय श्रीमंत. ह्याच्या घरी 40 एकर शेती आहे. नाही अहो लय श्रीमंत आहे, ह्याच्या बापाकडे 40 एकर शेती आहे. तू म्हणायचं काय? तू म्हणायचं हां हां तेच काय, ह्याच्या बापाकड 2 फोर व्हीलर आहेत.
काय फॉर्च्युनर आहेत.
मग ती फोर व्हीलर फॉर्च्युनर, हा 2 फॉर्च्युनर आहेत
काय?
लगेच. हा तेच काय, ह्याच्या बापाकड गावामध्ये 2 बंगले आहेत मोठे मोठे.
हा
हा मग कसं वाटलं पोरग तुम्हाला?
ह्या पोराचं जाऊ द्या.
अहो त्या पोराचं जाऊ द्या, ह्याच्या बापाचाच नंबर द्या मला.
हं? हं? अगे पुरी म्हणायचं. हं. बकुळीचे फॅन फॉलोईंग चाललेली आहे इथून. बकुळीची फॅन फॉलोईंग.
हा गा गा गा.
ए नंद्याला, ए इकडे आलकडे, ए ह्याच्यावर ह्याच्यावर.
ही नंदी आलाय, ही नंदी आलाय, ही नंदी आलाय.
मोबाईल थोडी दिले खाली.
ए मोबाईल तोडू इथं.
ऐ, हाय.
लय हालते बरं का केंद्रे देवा, लय हालते ती. या ठिकाणी बघू शकता दहशत इथं.
बाबा, गाडी गेली, गाडी गेली.
या ठिकाणी दहशत बघू शकता नंद्याची तुम्ही. कसली दहशत आहे नंद्याची. नंद्या आला की इकडे बघा कसे झाले सगळे, फॅबऱ्या बॅबऱ्या होल झाले, गाबऱ्या गोल झाले. ए वरी चढ, वरी चढ, वरी चढ.
अरे अरे अरे.
आसकन आसकन नंद्याची दहशत बघा, नंद्याची दहशत, नंद्या दहशत इथं.
बाया. ए, मी कोणाला घाबरत नाही. काय समजायला तुम्ही मला, हा? काय समजायला?
घाबरत नाहीत नंद्याला बोलू का वापस?
नाही. नग.